हीच नाही प्रगती. थांबला की संपला, कॉम्प्युटर येऊ गया. गतिमान कुस्ती करायची आता.
यूट्यूब करा बरं चालू.
जो सर बोला की तिथं.
क्लॅरिटी दिसते बघा.
तुम्ही बोलताय की आम्ही काय बोलावं आता तुमच्या पुढं?
आज कोण ठरणार इंदापूर केसरी? कोण गदेचा मानकरी ठरणार?
मध्यांतर गुणफलक लाल कास्टूम 0 गुण, निळा कास्टूम 5 गुण. मध्यांतर चालू कुस्ती मॅच क्रमांक 2 वरती संपल्यानंतर अनिल कचरे शिरसवडे आणि यश चव्हाण निमगाव केतकी. अनिल कचरे लाल कास्टूम, यश चव्हाण निळा कास्टूम, सुराज राऊत लाल कास्टूम,
दिसतंय की खटा?
सालोहीन शेख लुमेवाडे निळा कास्टूम, मामा तरंगे लाल कास्टूम, निखिल बोराटे निळा कास्टूम, ओंकार डुके अगोती लाल कास्टूम, अभिजित शेंडे निमगाव केतकी निळा कास्टूम. ओपन गटाच्या सर्व पैलवानांनी ताबडतोब आपलं नाव पुकारलं की मॅच क्रमांक 2 वरती यायचं आहे.
सोनू शिंदे वैदवाडी एकेकाळचे महान मल्ल उपस्थित, त्यांचं हार्दिक स्वागत.
4 झाली.
वाढते की हळूहळू.
7.
वाढते हळूहळू.
शावा प्रेक्षणीय कुस्ती. काय नाव?
15-20 मिनिटं.
दगडे पैलवान प्रेक्षणीय कुस्ती करून विजय.
0-9
लाल.
लाल 0 निळा 9 अशी कुस्ती मॅच क्रमांक 2 वरती चालू आहे ओपन गटात.
समर्थ शिंदे लाल कास्टूम शिरसवडी आणि धनराज शेंडगे निळा कास्टूम भवानीनगर.
हो.
पहिला पुकार. चला दोन्ही पैलवान.
आणि चालू कुस्तीमध्ये निळा कास्टूम प्रदान केला सागर देवकाते डोंबाळवाडे सेमी फायनल मध्ये प्रवेश.
आता अनिल कचरे आहे ना?
अनिल कचरे लाल कास्टूम आलेला आहे यश चव्हाण, निळा कास्टूम, पहिला पुकार.
400-500 जाणार की.
आणि कुस्ती लावण्यासाठी काही मान्यवर तात्याराम सोरमले, राजेंद्र कचरे, महादेव व्यवहारे आणि रामा जाधव या सर्व
आली की. समर्थ शिंदे आणि धनराज शेंडगे आणि कुस्ती लावण्याकरता तरंगवाडीचे माजी सरपंच सुहास बुटे.
यश चव्हाण, दुसरा पुकार.
मॅट क्रमांक श्लोक काळभोर, उदमायवाडी, लाल कास्टूम, शुभम करचे, निळा कास्टूम, कळस. तयार राहायचे दोन्ही पैलवान. चौरे सर आला का?
चालू करा.
प्रेक्षणीय.